राळेगाव तालुक्यातील वडकी येथे भरदिवसा घरफोडी, लाखोंचा ऐवज लंपास. राळेगाव तालुक्यातील वडकी येथील राधानगरी गेटसमोरील बंद घरांवर चोरट्यांनी निशाणा साधला असून भरदिवसा तीन घरावर चोरट्यांनी दरोडा टाकून लाखोचा ऐवज लंपास केल्याची घटना दिनांक 17 डिसेंबर रोजी मंगळवारी दुपारी उघडकीस आली. वडकी येथील दोन घरातील सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कमही लंपास केली, तर शाळकरी मुलीच्या किंचाळीमुळे यातील एक घर चोरट्याच्या निशाण्यावरून हुकले असले तरी या घरामधील साहित्य नेस्तनाबूत केले होते. वडकी येथील सुभाष तोडासे हे घर बांधकाम करण्यासाठी बाहेर गेले होते, तर पत्नी मंगला तोडासे एका खासगी शाळेमध्ये परिचर म्हणून जाते. सुट्टी झाल्यानंतर त्या घरी येताच सर्व साहित्य अस्ताव्यस्त दिसले. यावरून घरामध्ये चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. घरातील 7,000 रुपये नगदी व काही वर्षाआधीचे सोन्याचे दोन कानातले असा ऐवज लंपास केला, तर समोरच घर असलेल्या प्रशांत शत्रुघ्न पडोळे यांच्या घरचे 15,000 रुपये नगदी व सोन्याची पोत 3 तोळे, 3 ग्रॅम कानातले व आणखी एक सोन्याची पोत असा ऐवज लंपास केला. घराला घर लागूनच असलेल्या बंडू रामजी पडोळे यांच्या घरामध्ये चोरट्यांनी प्रवेश केला. मात्र बाजूची चोरी झालेल्या घरची मुलगी तिच्या घरी आल्यामुळे हा सर्व प्रकार दिसला. मुलगी घाबरलेल्या अवस्थेमध्ये किंचाळल्यामुळे बाजूच्या बंडू पडोळे यांच्या घरामध्ये चोरी करत असलेले चोर सावध झाले व चोरांनी क्षणाचाही विलंब न करता तेथून पळ काढला. ही दिवसाढवळ्या चोरीची घटना गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली. ग्रामस्थांची घटनास्थळी गर्दी जमली होती. पोलीसही घटनास्थळी पंचनामा करण्यासाठी पोहोचले, परंतु चोर मात्र पळून जाण्यात यशस्वी झाले होते. आता या दिवसाढवळ्या घरफोडीच्या घटनेतील आरोपींना पकडणे हे पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे.